म्हणे व्यासाची आखुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कठा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरिया वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण ते सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही त्याकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे भीण भक्ती भक्ती विण मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत क्षीण शिवाया. सायास करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजीप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. यागविधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविणा अनुभव कैसा कळे. तपोविण दैवत दिदल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरोनी आठेला, ठाईच मुराला अनुभव.
कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली कैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम तप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बागिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णू विण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही त्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पीठा कैसे निहोय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगमी नाना तिथे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिवण धावया पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नाम तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चार मंत्र हा अगाध, पळे भूत बाता भये ते ते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. ज्ञाची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भाव बळे आकळे येरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, तिधले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची जन कोण करी. समाधी हरीची समसुखे विणा, न साधले जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. वृद्धी सिद्धी निधी अवघी चौपादी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवो रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दूरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, शमदमावैरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवी निम रामकृष्ण रसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला मुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गुढगम्य ज्ञान देवा लाधले, निवृत्ती निदिले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थाटन. मनोमार्ग गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतींचे वचन, एक नारायण सार जपत. जप तप कर्म हरिवीण धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ.
योग याग क्रिया धर्मा धर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरी नाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविण जन्म तो नरक जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. मार्गा तैसे नवे नाम सर्व वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिणे नामे वीण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावना युक्त. ज्ञानदेव ध्यानी राम कृष्ण मनी, तेणे वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांती, ते जंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशी झणी. ज्ञानदेव मौन जप माळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामार्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरी वीणा. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थव्रती भाव धरू रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेव प्रणाम निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग हरिपाठ असती 28, रचले विश्वासे ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो. नसावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कोणाचे हे घर का देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तुहा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याच देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. इति श्री ज्ञानेश्वर महाराज कृत हरिपाठ समाप्त. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हा हरिपाठ 2 मिनिटं बोल. हा हरिपाठ ज्ञानेश्वर महाराजांनी चंद्रभागेच्या तीरी बसून लिहिला, कारण तेव्हा सगळ्या संतांना, आता आपल्याला माहितीये चोखोबा वगैरे, त्यांना मंदिरात जायची परवानगी नव्हती, तर त्यांना पांडुरंगाचं दर्शन कसं व्हावं किंवा त्या भक्तीतनं काय कळावं याच्यासाठी त्यांनी हा हरिपाठ त्यांच्यासाठी त्या वाळवंटात बसून लिहिला. तर हे त्या हरिपाठाचं महत्व आहे. म्हणून आपण सगळ्यांनी पुढचे 17 दिवस रोज हरिपाठाचं एकदा तरी पठण करूया आणि ती भक्ती आपल्या मनात उतरवूया.